नमस्कार मी परिविक्षा दिन पोलिस उपधीक्षक संतोष खाडे आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या के -के रेंज नांदगाव शिवार तालुका जिल्हा या ठिकाणी काही इसम हे वाळूचा उपसा तसेच वाळूची वाहतूक करतांची माहिती आम्हाला कळाली माहिती कळाली असता आमच्या पथकाने रात्रभर तिथे लपून राहून पहाटे हे इसम वाळूचा उपसा करण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी आले असता आमच्या पथकाने त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण चार डंपर त्या ठिकाणून आम्हाला मिळाले तसेच आठ ब्रासवाळू आम्ही ताब्यात घेतलेली आहे तसेच सात विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे त्यापैकी एक आरोपी आमच्या ताब्यात आहे असे मिळून आम्ही एकूण एकसष्ट लाख दहा हजाराचा मुद्देमाल जप्त करून या आरोपी विरुद्ध आय डी सी पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्यात अवैध धंद्यावर चालू राहील धन्यवाद